महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अलीकडेच बहीण माझी लाडकी ही योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील महिलांना महिन्याला 1500 रुपये मिळणार अशी घोषणा करण्यात आली. सर्व राज्यभरात महिला वर्गाने आनंद साजरा केला. माता भगिनींनी आपल्या लाडक्या भावाची म्हणजेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आरती ओवाळली, त्यांचे आभार मानले. मात्र महिला वर्गाच्या या आनंदावर विरजण घालण्याचा प्रयत्न महाराष्ट्रातील विरोधी पक्ष करतो आहे असं बोललं जात आहे. विरोधी पक्षातील नेत्यांचं असं म्हणणं आहे की सरकार महिलांची केवळ दिशाभूल करत असून 1500 रुपये महिना यामध्ये एका महिलेचं किंवा कुटुंबाचं काय भागेल? आता तसं बघायचं झाल्यास विरोधी पक्षातील हे नेते कोट्याधीश आहेत. मोठमोठाले बंगले, आलिशान चारचाकी गाड्या व खिदमतीला नोकर चाकर अशी यांची एकूणच लाईफस्टाईल आहे. त्यामुळे एखाद्या कुटुंबाच्या आयुष्यात 1500 रुपयांचे महत्त्व काय हे कदाचित यांना कळणार नाही. आज असेही काही कुटुंब आहेत ज्यांची दिवसाची कमाई 100 रुपये एवढी सुद्धा होत नाही. म्हणजेच महिन्याला 3000 पेक्षा कमी रुपयांपेक्षा या गरीब कुटुंबांचं उत्पन्न असतं. बहुतांश कुटुंबांमध्ये त्यांची महिन्याची कमाई ही 5 ते 10 हजार रुपयांमध्ये असते. अशा कुटुंबांना या थोड्या पैशांमध्ये आपला उदरनिर्वाह भागवावा लागतो. अशात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून अशा गरीब कुटुंबातील महिलांना महिन्याचे 1500 रुपये देत असतील तर त्याचा किती फायदा त्या महिलांना व त्यांच्या कुटुंबाला होईल याचा विचार आपण करू शकतो. गरीब कुटुंबांना या 1500 रुपयांच्या माध्यमातून आपल्या घरात धनधान्य व किराणा भरता येईल. वीज बिल, मुलांची शाळेची फी, उपचार किंवा बचत अशा अनेक गोष्टी या 1500 रुपयांच्या माध्यमातून करता येऊ शकतात. मुळात स्त्री ही पैशांची उधळपट्टी न करता ते योग्य मार्गाने कसे लावता येतील याचाच विचार करते. आपल्या कुटुंबाच्या भल्यासाठी या पैशांचा वापर कसा करता येईल या महिलेची मानसिकता असते. त्यामुळे बहीण माझी लाडकी ही योजना काढून महिलांना पैसे देण्याचा एकनाथ शिंदे यांचा निर्णय अत्यंत योग्य आहे. महिलांकडे गेलेला हा पैसा वाम मार्गाला न जाता कुटुंबाच्या भल्यासाठी खर्च होईल, यापेक्षा चांगली गोष्ट आणखी दुसरी काय असू शकते? त्यामुळे विरोधी पक्षातील नेत्यांनी सुद्धा आपलं राजकारण बाजूला ठेवून महाराष्ट्रातील महिलांच्या हितासाठी या निर्णयाचे स्वागत करावे व ही योजना थांबवण्यासाठी न्यायालयात वगैरे जाण्याचे प्रकार बंद करावे. कारण महाराष्ट्रातील महिला सशक्त झाली तरच आपलं राज्य शक्तिशाली होऊ शकेल. तुम्हाला या योजनेबद्दल काय वाटतं? ही योजना महिलांसाठी खरंच फायदेशीर आहे का, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.